श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. मंगळवारी नागपंचमी आहे, तर त्यासाठी तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज शनिवार आहे आणि आज श्रावण महिन्यातील जीविता देवी आणि नरसिंह देवाचा उपवास आहे. त्यानिमित्ताने मी कानोले बनवणार आहे आणि हेच कानोले नागपंचमीच्या दिवशी पण मराठवाड्यामध्ये बनवले जातात. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये आणि आपण नेहमीसारखं चपातीला पीठ मळून घेतो त्याप्रमाणे मळून घेणार आहे मी ते. थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ असं चांगलं मळून घेतलेलं आहे. थोडंसं आपण याला तेल लावून ठेवूयात. तेल लावल्यानंतर आपण याला दहा पंधरा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे रेस्ट होण्यासाठी. आता आपण याला झाकून असं ठेवून देऊयात आणि दहा पंधरा मिनिटानंतर आपण याचे कानोले बनवायला घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता पीठ चांगलं मऊ झालेलं आहे. आता आपण याची एक चपाती लाटून घेणार आहोत. तुम्ही असं थोडंसं पीठ घेऊन पुरीसारखा आकार देऊन कानोले बनवले तरी चालतील, पण असं चपाती लाटून केलं तर एका वेळेस पाच कानोले असे होतील. त्यामुळे मी चपाती लाटून असं पटकन होईल म्हणून चपाती लाटूनच बनवून घेत आहे अशा प्रकारे आणि ग्लासच्या साहाय्याने असं कट करून घेत आहे. थोडीशी छोटी वाटतायत म्हणून मी याला थोडासा अजून थोडासा मोठा आकार देणार आहे. अशा प्रकारे थोडंसं लाटून घेते. सगळ्या पुऱ्या अशा लाटून घेतलेल्या आहेत, थोडासा मोठा आकार दिलेला आहे. आणि आता आपण हे कानोले बनवायला घेणार आहोत. इथे मी चिरलेला गूळ घेतलेला आहे आणि एक पुरीच्या आकाराची पाती घेऊन त्यामध्ये गूळ मी ठेवलेला आहे एका साईडला आणि असं बंद करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण हे कानोला बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता करंजीच्या आकाराचा दिसतो. तुम्ही यापेक्षा मोठे पण बनवू शकता आपापल्या आवडीनुसार. तर आता आपण हे सगळे अशाच प्रकारे कानोले बनवून घेणार आहोत. पाती घ्यायची, गूळ ठेवायचा एका साईडला आणि दुसरी साईड अशी फोल्ड करून आपण बंद करून घेणार आहोत अशा प्रकारे. तर अशा प्रकारे मी सगळे कानोले बनवून घेतलेले आहेत. आता आपण एका कढईमध्ये पाणी ठेवणार आहोत. आपल्याला हे वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे नाही आहेत. एका कढईमध्ये मी बघा पाणी पाणी ठेवलेलं आहे आणि थोडंसं लिंबाचा रस टाकलेला आहे की कढई काळी पडू नये म्हणून. आणि आता आपण हे चाळणीमध्ये ठेवून घेणार आहोत. चाळणीला तेल लावलेलं आहे आणि अशा प्रकारे चाळणीमध्ये ठेवून घेऊयात.
आणि हे आपल्याला दहा मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता छान आपले असे कानोले झालेले आहेत. दहा मिनिटानंतर ते चांगले शिजतील. तुम्ही बघू शकता आपले कानोले छान असे शिजले गेलेले आहेत, एकदम ट्रान्सपरंट असे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता गूळ असा आपल्याला दिसत आहे, कलर एकदम चेंज झालेला आहे. तर मस्त आपले असे हे नागपंचमी स्पेशल कानोले तयार झालेले आहेत, मराठवाडा स्पेशल. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशा प्रकारे या नागपंचमीला. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.